नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राम जन्मभूमीचा जो वाद होता तो अनेक वर्षाच्या संघर्षानंतर मिटला आणि आता प्रभू श्रीरामाचं मंदिर तिथे उभं राहिलेलं आहे. पण या सगळ्या संघर्षामध्ये ज्यांनी पुरातत्व खात्याच्या माध्यमातून त्यातलं महत्त्वाचं असं संशोधन केलं ते म्हणजे K.k. muhammed यांनी हे संशोधन करून कशा प्रकारे ही जी सगळी भूमी आहे ही हिंदूंची आहे, हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीरामाची आहे हे स्पष्ट केलं. म्हणजे त्यांचा एक महत्त्वाचा रोल किंवा महत्त्वाची भूमिका त्यामध्ये आहे. आता त्यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे ते म्हणजे काशी आणि मथुरा या दोन ठिकाणांचा जो वाद सुरू आहे, ज्या ठिकाणी ज्ञानवापी मशिदीचा एक मुद्दा आहे आणि श्रीकृष्ण जन्मभूमीचा मुद्दा मथुरेचा आहे, ते दोन्ही ठिकाणं मुस्लिमांनी मोठ्या म्हणजे आपलं हृदय मोठं करून हिंदूंना ही देऊन टाकावीत अशा पद्धतीची मागणी किंवा एक अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि ते सांगत असताना त्यांनी हे स्पष्टसुद्धा केलं की मुळातच भारतामध्ये धर्मनिरपेक्षता आहे आणि ते केवळ हिंदू बहुल हा देश असल्यामुळे आहे. हे अत्यंत महत्त्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आज आपण पाहतो की धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम याविषयी सातत्याने बोललं जात असतं. प्रामुख्याने सध्या विरोधी पक्षात असलेले काँग्रेसचं कोणी नेतृत्व असेल, काँग्रेसचे नेते असतील किंवा आता काँग्रेससोबत असलेले इतर सहकारी पक्ष असतील, हे सगळेच रोज धर्मनिरपेक्षतेच्या गप्पा मारत असतात. पण धर्मनिरपेक्षता म्हणजे काय हे त्यांना निश्चित माहिती नसतं. त्यांचं म्हणणं असतं की केवळ मुस्लिमांच्या प्रती आदर ठेवणं, त्यांच्याप्रती नेहमीच सहानुभूती ठेवणं, त्यांना हवं नको ते बघणं म्हणजेच धर्मनिरपेक्षता. पण हिंदूंचे अधिकार, त्यांचे हक्क याकडे मात्र दुर्लक्ष करायचं. तेव्हा ही धर्मनिरपेक्षतेची एक विचित्र व्याख्या या सगळ्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे K.k. muhammed यांनी केलेले जे वक्तव्य आहे ते त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर ते हेच म्हणतात की भारतामध्ये धर्मनिरपेक्षता आहे आणि ती केवळ कोणामुळे आहे, ती हिंदूंमुळे आहे. आणि ते पूर्णपणे खरं आहे. म्हणजे केवळ ते बोललेत म्हणून नव्हे, ते अनेक ठिकाणी दिसून सुद्धा येतं. आज आपण पाहतो जगभरामध्ये जवळपास 50 पेक्षा अधिक मुस्लिम देश आहेत. त्या ठिकाणी एखादं मंदिर कधीतरी बांधलं गेलं, जसं आता इथे आपण पाहिलं की UAE मध्ये असेल किंवा सौदी अरेबियामध्ये असेल, एखादं मंदिर बांधलं गेलं तर कोण कौतुक होतं की मंदिर बांधलं.
मग ही धर्मनिरपेक्षता जी असते ती भारतामध्ये कितीतरी प्रमाणात पाहायला मिळते. मग आज आपल्या इथे मशिदी ज्या आहेत ते किती संख्येने बांधल्या गेलेल्या आहेत, त्याला कधी हिंदूंनी विरोध केलेला आहे का? तर केलेलं नाही. पण तिथेच पाकिस्तानमध्ये पहा, बांगलादेशमध्ये पहा, जी शेजारी राष्ट्र आहेत या ठिकाणी मंदिरं जी आहेत ती फोडली जातात, बाटवली जातात, त्यातल्या लोकांना कुठेतरी धर्मांतरित केलं जातं, त्यांना पळवून लावलं जातं, त्यांच्या जमिनी हडप केल्या जातात. बांगलादेशमध्ये तर हे ताजं उदाहरण आपण पाहिलेलं आहे की हिंदूंवर आत्ता हे जे सगळं आंदोलन झालं तिकडे आरक्षणाच्या नावाखाली आणि सत्ता बदल झाला, त्या दरम्यान हिंदूंवर अत्याचार झाले, त्याचा काही संबंध नव्हता, पण हिंदूंवर अत्याचार झाले. आता सुद्धा नवरात्र येणार आहे तर दुर्गा पूजा करायची असेल तर 5-5 लाखाची खंडणी द्या अशी मागणी केली जाते, किंवा तिकडचे जे कट्टर मुस्लिम संघटना आहेत त्यांच्याकडून मागणी केली जाते की दुर्गा पूजा करायचीच नाही, किंवा दुर्गेच्या ज्या काही मूर्त्या असतील त्या कुठेही त्यांचं विसर्जन करायचं नाही, अशा पद्धतीची टोकाची भूमिका घेतली जाते. मग कोणत्या अर्थाने ही दोन्ही देश जे आहेत, दोन्ही राष्ट्र धर्मनिरपेक्ष आहेत? ती का धर्मनिरपेक्ष नाहीत? कारण तिथे कट्टर इस्लामवाद जो आहे तो वाढलेला आहे आणि जिथे जिथे असं झालेलं आहे त्या ठिकाणी हिंदूंना कुठेही स्थान नाही. हिंदूंना म्हणा काही इतर मुस्लिम इतर जे कोणते धर्म आहेत त्यांना कोणतेही स्थान नाही. भारतामध्ये उलट मुस्लिम हे सुरक्षित आहेत हे वारंवार स्पष्ट झालेले आहे. सुरक्षितच नव्हे तर त्यांना ज्या पद्धतीने त्यांची प्रगती करायची, ज्या पद्धतीने त्यांना काय धर्माचं आचरण करायचे त्याची पूर्ण मुभा आहे. इथे कोण अडवतंय? पण एखाद्या ठिकाणी कुठे अशा पद्धतीने घटना घडली की लगेच मुस्लिमांवर कसे अत्याचार होत आहेत हे सांगायला अनेक बाहेरच्या देशातले लोक जे आहेत ते तयार असतात. भारतामधले तर एक काँग्रेस आणि त्यांच्यासोबतचे पक्ष आहेतच, ते वारंवार मुस्लिमांवर कसे अत्याचार होत आहेत ते सांगतायत, पण हिंदूंवर अत्याचार होत असताना मात्र ते गप्प राहतात. मग K.k. muhammed यांनी एक प्रकारे या सगळ्यांना जोरदार चपराक लगावलेली आहे की भारतामध्ये जे काही आज आहे, भारताचं स्ट्रक्चर आहे, भारताची जे काही जडणघडण आहे, याचं सगळं कारण कोण आहे ते हिंदू आहे. हिंदू बहुल हा देश असल्यामुळेच ही धर्मनिरपेक्षता टिकून आहे. त्यांनी हे सुद्धा म्हटलं की मुस्लिमांनी पाकिस्तान मागून घेतला, कशासाठी? तर आमचं मुस्लिमांचं वेगळं राष्ट्र असलं पाहिजे, आमचा देश असला पाहिजे, मग तो मागून घेतला. म्हणजे हा जो देश उरलेला आहे पाकिस्तान वेगळा झाल्यानंतर तो कोणाचा आहे? हिंदूंचा आहे. पण हिंदूंनी कधीही हा देश आमचा आहे, मुस्लिमांनी चालतं व्हावं अशी कधी भूमिका घेतलेली नाही, हे K.k. muhammed सांगतात आणि अत्यंत महत्वाचं विधान आहे त्यांचं.
हे मात्र कोणालाही पटेल की नाही माहिती नाही. म्हणजे हीच भूमिका के.के. muhammed यांनी मांडली म्हणजे पहिल्यांदाच कोणीतरी मांडली असं नव्हे. ही भूमिका भारतीय जनता पार्टीतल्या अनेक नेत्यांनी मांडलेली आहे, हिंदुत्ववादी संघटनांनी मांडलेली आहे, उजव्या विचारसरणीच्या अनेक लोकांनी ही भूमिका मांडलेली आहे. पण ती त्यांनी मांडली म्हणजे ती आमच्या विरोधी आहे अशी भूमिका घेतली गेली. पण आज K.k. muhammed ही एक मुस्लिम व्यक्ती आहे, पुरातत्व खात्याची अधिकारी राहिलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाची भूमिका त्यांनी राम जन्मभूमीचा जो वाद होता त्याच्यामध्ये बजावलेली आहे. अशी व्यक्ती जेव्हा हे वक्तव्य करते त्याच्याकडे गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे. आता त्यांनी हे जे विधान केलंय त्याच्यावर काँग्रेस आणि इतर जे काही त्यांच्यासोबतचे पक्ष आहेत, भाजप विरोधी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? K.k. muhammed हे खोटं बोलतायत का किंवा चुकीचं बोलतायत का? असेल तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं की ते चुकीचं बोलतायत, त्याच्यामागे कोणतंही तथ्य नाही, तर्क नाही, हे त्यांनी सिद्ध करून दाखवायला पाहिजे. त्यामुळे K.k. muhammed यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलंय आणि काशी आणि मथुरा ज्याच्यासाठी संघर्ष चालू आहे, म्हणजे हेच एक धर्मनिरपेक्षतेचं उदाहरण आहे पहा की इतकी वर्ष संघर्ष चालू आहे, आपल्या लोकांनी ती हिसकावून घेतली नाही जमीन, त्या तिकडे मुस्लिमांशी संघर्ष करून ती लुबाडली नाही की ही आमची जमीन आहे, आम्ही काय कोर्टात जाणार नाही. उलट कोर्टामध्ये होऊ द्या जे काय व्हायचं ते, अनेक वर्ष लागू द्या, पण ही जमीन आम्ही न्यायाच्या मार्गानेच मागू. ही हिंदूंची भूमिका आहे. तेच पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये काय दिसून येतं, किंवा असं जे कट्टर मुस्लिम ज्या ठिकाणी इस्लामवाद आहे अशा राष्ट्रांमध्ये काय दिसून येतं? असं कोणतंही तीर्थक्षेत्र मुस्लिमेतर व्यक्तीने बांधलं किंवा कोणी कुठल्या धर्मियांनी बांधलं तर ते राहू तरी दिलं जाईल का तिथे? पाकिस्तानमधली अशी अनेक मंदिरं आणि उद्ध्वस्त झालेली आहेत, अफगाणिस्तानमधली झालेली आहेत, बांगलादेशमध्ये काय अवस्था आहे आपण पाहतोय. मग भारतामध्ये धर्मनिरपेक्षता जी आहे ती केवळ हिंदूंमुळे आहे हे जेव्हा K.k. muhammed म्हणतात तेव्हा ते निश्चितपणे पटण्यासारखं आहे आणि त्याकडे आपण सगळ्यांनी गांभीर्याने बघितलं पाहिजे, त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आणि भाजपाच्याच कशाला, इतर लोकांनी सुद्धा जे काँग्रेसचं समर्थन करतायत त्यांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे की खरोखरच हिंदू इथे आहेत म्हणूनच या ठिकाणी धर्मनिरपेक्षता टिकून आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.